Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एच जी प्रचंडे बालसंस्कार केंद्र नागणसूर येथे गणेशोत्सव निमित्त विविध कार्यक्रम. एच जी प्रचंडे बालसंस्कार केंद्र नागणसूर येथे गणेशोत्सव निमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः प्रचंडे प्रशालेचे संस्थेचे अध्यक्ष माणिकराव गोपगोंडा यांच्या हस्ते गणरायाची पूजा करण्यात आली. यावेळी बालसंस्कारच्या चिमुकल्याने गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणून शाळेचे परिसर मंगलमय केला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. विद्यार्थ्यांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. गणेशोत्सव कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालसंस्कार केंद्राचे मुख्याध्यापिका सुलोचना कडपगावकर आणि सीमा गंगोडा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी बसवराज धानशेट्टी, संजय कुमार गंगदे, विश्वनाथ वाघमोडे, सुनीता आलूरकर, विश्वनाथ तळवार, प्राध्यापक सूर्यकांत कडपगावकर, सागर पोतदार आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.